नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पैलवान कसगावचा पैलवान नवनिर्वाचित लोकप्रिय सरपंच साहेब विजय पाटील सर यांच्या हस्ते आणि कचरू अप्पा उस्ताद यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येते. पप्पू लोटन सर यांच्या बी हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. गुलाब पैलवान गुलाब पायदास यांनी पण या गाड्यात या आणि कुस्तीसाठी हात लावा सर, हात लावा ते कुस्ती. हा चला, नाव घेतले त्यांनी या पटापट सर, या सर, या लवकर, वेळ कमी आपल्याला, लवकरात लवकर या.
कुस्तीची
ज्यांचे ज्यांचे मी नाव घेतले त्यांनी आखाड्यात या लवकर.
कुस्तीची तयारी करा तुम्ही,
तयारीला लागा. बघा, मी तुम्हाला सांगितलं होता एक पैलवान धिप्पाड असा पैलवान बोललो होतो. तो धिप्पाड पैलवान म्हणजे कोण माहिती आहे तुम्हाला? तो म्हणजे कुऱ्हाडचा प्रवीण पैलवान. त्याला लोक येड्या पैलवान बी म्हणतात, पण तो येडा नाही, चांगला शहाणा आहे.
शूट लवकर घ्या.
चला, मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. करण घनवट हरसुल विरुद्ध कसगावचा पैलवान दामू वागडे. शानदार अशी कुस्ती आपल्या डोळ्यासमोर. कचरू आप्पा पैलवान आणि ग्रामस्थ आणि आपल्या गावाचे लोकप्रिय सरपंच यांच्या हस्ते ती कुस्ती लावण्यात आली. शबास. करण घनवट लाल जांग परिधान केलेला आणि दोघे पायाला निकॅप लावलेला हा कसगावचा दामू वागडे पैलवान. अतिशय काटा अशी जोड या आखाड्यातली शानदार अशी कुस्ती. अरे तुम्ही सोचून घ्या, औरंगाबाद कुठं, त्याला संभाजीनगर म्हणतात हल्लीला. तिथला हा पैलवान करण घनवट हरसुलवाला आणि हा आपला जवळचा कसगावचा पैलवान. ओ बाप रे बाप, शबास. आग्र भक्ता दोघांमध्ये वाचला पैलवान, शबास. दामू वागडे कसगाववाला आणि एक करण घनवट हरसुलवाला. शानदार अशी एक कुस्ती आपल्या डोळ्यासमोर चालू आहे. मध्ये घ्या पैलवान, मध्ये घ्या.
अजिंक्य माडी लागले,
हो, या पुढचीच कुस्ती आहे का?
अजिंक्य माडी तयारीला लागले का? प्रवीण पहलवान कुराडीचे
पैलवानाच्या ओठाला लागले दात, डोळा दात ओठामध्ये घुसला आहे, पण तरी पण कुस्ती अशी हलकी सालकी करणारा दिसत नाही पहलवान. चला, माती चुमली त्यांनी ओठांनी, शानदार अशी कुस्ती करणार. चला पहलवान, निकरवाले पहलवान, दाखवा आक्रमकता. शबास, वा रे वा, ये होईना बात. अरे बापरे, शबास. अरे छोटी जोडे पण लई जबरदस्त हो, हातातलं लॉकेट सुद्धा काढलं नाही त्याने. शबास, ओठाला लागलं. अरे बापरे, मागून उचलण्याचा प्रयत्न.
रवींद्र वाडी.
बोला सर.
अहो पैशांचा इनाम तर पुकार.
हो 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 सर, एक मिनिट एक अहो मी थोडं विसरून जातो पंचांचं नाव, तरी पण मी सांगतो.
अहो ही करण घनवट आणि दहा हजारावर चालू आहे. लोकांना तर पैसे समजू ना.
ती चिठ्ठी होती माझ्याजवळ, कुठे गेली काय माहित. ओ बापरे, अरे एक नन्ही चींटी ऊपर आ गई भाई और गुल की ढेली को नीचे दबा दिया. ये क्या बात है भाई. ओ ओ ओ ओ एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांब रे थांब रे थांब रे थांब रे, अरे थांब रे बापा, थांब थांब रे, झाली कुस्ती. चला, अरे त्याने थांब सांगितलं, थोडं थांबून घे भाऊ, जाऊ दे. अरे लागत असतं एवढं थोडं. त्याने थांब सांगितलं, कुस्ती नवीन कर. चला. अरे कहा राजा भोज कहा गंगू तेली, ये गुड़ की है बेली, ये नन्ही सी चीटी, शानदार अशी कुस्ती. ते भाऊ डाव दे त्याचा, जैसे ते पोझिशन. तुला कुस्ती पाहिजे ना, खाली डाव दे. चला ओके, शाबास. ओठाला लागलं पण मागे नाही सरणार असा हा पैलवान. हो, नाव काय तुमचं सर? किशोर पाटील सर यांनी माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला पन्नास रुपये देऊ केले, अभिनंदन त्यांचं. किशोर पाटील सर यांना माझी उत्कृष्ट कॉमेंट्री पटली यासाठी त्यांनी मला पन्नास रुपये देऊ केलं. खरोखर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चला पहलवान, काय म्हणताय? इशारा इशारा मी बोट बोट सोड बेटा, बोट मोडू नको. हा पिऊ नको, तसं धरून ठेव पण पिऊ नको. चला ओके, शबास, बच गया रे. वा, सुवारी चढवण्याचा प्रयत्न. अरे वजनाच्या मानाने बारीक पहलवान आहे पण आक्रमकता त्याच्या अंगी जोरदार आहे. शाबास. हो, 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 हो. इकडे करण घनवट आणि दुसरा दामू वाकोडे पहलवान. शाबास. अरे फिरला रे दसरा, बच गया रे. ये होईना.
भूषण पेलवान,
अरे जरी निकर हा पैलवान पण काम पडलेला आहे, जबर कसलेला जुना पैलवान दिसतो.
चंदन चंदन चंदनला बघा, चंदनला.
बघा, कुस्ती करणाऱ्याला कळतं इथं काय करावं लागतं, तसं साऊंड सिस्टीम वाल्याला कळतं आवाज का कमी झाला. बघा, कौतुक करावं त्या सीतान्याच्या साऊंड सिस्टीम वाल्याला, त्याने आपल्या खिशातून सेल आणले आणि लगेच माईक मध्ये सेल टाकून त्या सेल टाकून त्या माईकला रेडी केलं, म्हणजे मलाच रेडी केलं असं समजा.
अहो परिसरामध्ये सहकार्य आहे त्यांचं.
सरस हा दमदार अशी साऊंड सिस्टीम यांच्यासाठी मी एक शेर लिहिलेला आहे, तो शेर सापडला तर मी वाचून दाखवतो साऊंड सिस्टीम वाल्यांसाठी.
गौतम भाऊ, लाईटची सोय करा ना. तुम्ही तुमच्या तयारीत राहा. पैलवान कुस्ती करा. पंचांना चार वेळा सांगितलं कुस्ती थांबवून द्या, त्यांना टाइम द्या एक मिनिटाचा, आणि नाही केले तर बरोबरी करून सोडून द्या. फक्त कुस्तीचा नियम फक्त इथं पॉईंटचा नाही.
हो सरस वा, आक्रमक झाले दोघं पैलवान. करण घनवट संभाजीनगरचा आणि दुसरा कसगावचा दामू वाकोडे पैलवान. शानदार अशी इफेक्ट. ओ पटाला लागला, कब्जा मिळवला, वापिस फिरला. अरे बापरे, एकामेकावर हल्ले होत आहे दोघं पैलवान. अरे टाळ्या करा की जोरदार. ओ बापरे बाप, बापरे बाप, बापरे बाप, शाबास. आक्रमकता दोघांमध्ये बघायला मिळते. अरे पैसे वसूल, तुमचे सगळ्यांचे पैसे वसूल. अशी ही कुस्ती पंचांचा निर्णय अंतिम राहील, स्वतःहून समजू नका. बोला.
शेवटची कुस्ती ऋतिक राजपूत आणि प्रमोद काळेची.
प्रमोद काळे आणि ऋतिक राजपूत यांची शेवटची कुस्ती होणार आहे. धुळ्याचा बब्बर शेर, हर हर महादेव विजय व्यायामशाळा, ऋतिक राजपूत आणि त्याच्या विरुद्ध प्रमोद काळे हरसोल अशी एक कुस्ती आपल्या समोर होणार आहे. शेवटची कुस्ती दहा हजार इनामाची आहे ना.
बबलू पहलवान पाच हजार रुपयावर फिरतोय.
बबलू पहलवान खेडी खेडगावचे, हॅलो, खेडी खेडगावचे बबलू पहलवान यांना लाला पहलवान पाच हजार एक रुपयावरती फिरवत आहेत. आखाड्याच्या डाव्या साईडला माझ्या हाताच्या
पहलवान पाच हजार रुपयावर फिरतोय. दोन पहलवान आखाड्यात बसलेले आहेत. जर जोड स्पर्धेचा पहलवान असेल तर त्याने मध्ये या.
चला लवकर कुस्त्या बँग लंगट लावून लवकर या पहलवान. अंधार पडण्यामध्ये येतोय. दामू वाकडे पहलवान ओ यांच्या करण्याचा प्रयत्न, त्यांच्या हा डाव सिकंदर शेखचा एकदम परफेक्ट डाव, मात्र तो डाव हुसकून लावलेला आहे आपले हर्षूचे करण घनवट पहलवान यांनी. दुनिया में तुमने आशिक बहुत देखे होंगे, लेकिन वतन सा हसी सनम नहीं होता. दुनिया में तुमने आशिक बहुत देखे होंगे, लेकिन वतन से हसी सनम नहीं होता. हीरो से लिपट कर, सोने से चिपक कर और लोटों से लिपट कर मरे होंगे कहीं, लेकिन तिरंगे जैसा खूबसूरत कफन नहीं होता. बराबरी का टाका. वाह, कहा राजा भोज कहा गंगू तेली, शानदार अशी कुस्ती. वा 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 वा. चला बराबरी करा, यांचा इनाम देऊन टाका. चला खूप वेळापासून लढताय, शानदार अशी कुस्ती दाखवली. हातातून चांदीचं लॉकेट काढलं नाही, होत फोडून घेतला पण कुस्ती पूर्ण केली. शानदार असा हा पैलवान. मोळी करण्याचा प्रयत्न, हो, दामू वाकड्याचा, दामू वाकडे पैलवानचा सुटण्याचा प्रयत्न. करण घनवट अधिक पकड मजबूत करतोय. थांबा थांबा, घ्या मध्ये घ्या, दिशा फिरवा, माती टाकून द्या पंच कमिटी. डाव द्या, जैसे ते पोझिशन.
हॅलो, शरद पहलवानचा मुलगा आखाड्यात या.
कल्पेश पैलवान,
आखाड्यात बोलवा.
कल्पेश, कल्पेश नाव आहे त्याचं, लाला पैलवान कल्पेश नाव आहे त्याचं, शरद पैलवानचं मुलाचं नाव. हो शबास.
अजिंक्य माडी आखाड्यात या.
बारा मिनिटं, बारा मिनिट झालेल्या कुस्तीला एक कसगावचा आणि दुसरा करण घनवट हरसूलचा.
पुराणीचे प्रवीण
हो बच गया, अरे बच गया. ये होईना बात. आइए अंदर पहलवान, पुढे सरका, बीचोबीच घ्या, एकदम मध्यवर्ती. तुम्ही ना खेळत खेळत बाहेर चालले जाता. चला, लाल मातीचा मर्दानी खेळ हा मनगट आणि मस्तीचा खेळ म्हणता याला कुस्तीचा. अरे असेच नाही कोणी पोरं घडत इथं. अरे पसीना घाम गाळावा लागतो, तालमीत रेटावं लागतं. आ गए अरे भाई कुरार का बब्बर शेर प्रवीण पहलवान, सबसे ऊंचा और धिप्पाड़ पहलवान इस अखाड़े में का प्रवीण पहलवान, और उनकी कुश्ती अभी कुछ ही मिनट में आपके सामने पेश होने जाएगी. हॅलो, पुढे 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 सरका पहलवान, मागे घ्या. करण घनवट पहलवान रिवर्स सरका, बॅक टाका, थोडं मध्ये घ्या खेचून. हो हॅलो, शबास, वा.
महत्वाची जी कमिटी आहे ती कमिटीने सर्वजण मध्ये या.
विचारून घ्या पंच कमिटी बरोबरी करता का विचार.
प्रत्येक नावाकडे पैलवानाची जी कमिटी आहे ती सर्वजण मध्ये या.
पंच पंच विचारून घ्या दोघं मल्ल्यांना बरोबरी करता का?
सर्वजण मध्ये या. प्रत्येकाचं नाव नका पुकारायला लावा. एखाद्याचं नाव सुटलं एकला राहत.
टायमिंग देता दोन मिनिटात. चला दोन मिनिटात कुस्ती करा, आक्रमकता दाखवा आणि एकमेकावर हवी व्हा, कोणीतरी एक विजयी घोषित होईल. चला लवकरात लवकर. शबास, लागला रे भाऊ. दोन दोन मिनिटाचा पूर्णपणे तो फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद, कारण तो औरंगाबादहून आला आहे.
रवींद्र माने, रवींद्र माने, हा कुस्ती.
बोला.
वारसा जे चालवतायत पुढं, आमच्या गावाचा वारसा जे नेतायत पुढं, महादेवाची कमिटी, कुस्ती कमिटी जी ज्यांच्याकडे सर्व गावाचा हिशोब राहतो, त्यांनी न नाव पुकारता मध्ये यावं.
हो
एखाद्याचं नाव सुटलं की राग येतो, त्यापेक्षा तुम्ही स्वतः उठून मध्ये या.
बराबर बराबर बरोबर, एकदम अतिशय सुंदर असा निर्णय घेतो केव्हाही लाला पैलवान न चुकता. खरोखर सगळ्यांनी ज्यांची नावं घेतलेली त्यांनी पण कधी मनावर घेऊ नका. सगळ्यांनी या गाड्यात उपस्थिती दाखवा मोठ्या कुस्तीसाठी. करताय का बराबरी? पंच कमिटी दोन काय दोन मिनिट दिले का? चला दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे, दोन मिनिटात कुस्ती झाली तर बरं, नाही तर मग बराबरी. चला करण घनवट पहलवान, औरंगाबाद के पहलवान, आक्रामकता दिखाइए और अपनी कुश्ती की बाजी मारिए और पूरी रोकड़ा रकम लेके जाइए. शाबाश. ओ ओ ओ रिवर्स रिवर्स रिवर्स, मागे मागे. दामू वाकडे पहलवान मागे सरू नको, आते आते आते. इकडे घ्या, बीचो बीच इथे घ्या, इथे घ्या, इकडे पहलवान. चला
रवींद्र माडी, रवींद्र माडी कुस्ती जोडतोय, ही कुस्ती जोडलेली आहे.
लांब लांबचे मल्ल आलेले आहेत.
हे रवींद्र माडी हा पैलवान केव्हाचा बसलेला आहे, कुस्ती जोडली.
कुराडचा कुराडचा प्रवीण संगे,
हो, सात हजार रुपयावर कुस्ती आहे.
वा, एक कुराडचा पैलवान आणि दुसरा प्रवीण पैलवान, हा पवऱ्याचा पैलवान. शानदार अशी कुस्ती आता पाच हजार एक रुपयावर दिली.
शरद पैलवानचा मुलगा कल्पेश पैलवान चांदवडचा मुलगा यांची ही तीन हजारावर कुस्ती आहे.
कल्पेश पैलवान, हो शाबास, वा. कल्पेश विरुद्ध चांदवड, अवधान विरुद्ध चांदवड, कल्पेश पैलवान. ए चल कपडे काढ पटकन, चला काही वांधा नाही. कोण खडे मारतोय रे? हो चला करा बरोबरी करून द्या सर. खूप वेळपासून लढताय, मल्लांचं कौतुक, शानदार अशी कुस्ती दाखवली.
अहो पंचांना सांगायला कामच.